पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी बैठक झाली आहे. बांगलादेशच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. संरक्षण मंत्री RajnathSingh, अर्थमंत्री NirmalaSitharaman, AjitDoval या बैठकीला उपस्थित होते. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला आहे. बांगलादेशात लष्कराने सत्ता उलथवली आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती बैठक ही बोलावण्यात आली होती. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, त्याचप्रमाणे या ठिकाणी NirmalaSitharaman, RajnathSingh या बैठकीला उपस्थित होते. भारताच्या आग्नेय सीमेवर कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी बैठक ही झालेली आहे. बांगलादेशच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आरक्षणाच्या मुद्द्यावर बांगलादेशमध्ये जी हिंसाचार आणि जी अराजकता मातली आहे त्याच मुद्द्यावरती जे आपल्या पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या शासकीय निवासस्थानी एक उच्चस्तरीय बैठक बोलावली. या बैठकीच्या समितीत महत्वपूर्ण म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री RajnathSingh आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे बांगलादेशातील हिंसाचाराबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना माहिती देत होते. आणि उच्चस्तरीय बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा विषयक ही समिती आपली भारताची सीमा आहे त्याची जी सीमा ती वाढवण्यात यावी, सुरक्षा वाढवण्यात यावी, कारण या हिंसाचारानंतर येथील बांगलादेशी जे लोंढे आहेत ते भारतात घुसखोरी करू शकतात, म्हणून या ज्या सीमा आहेत त्या बंदोबस्त वाढवण्यात यावा आणि त्याचबरोबर जो सीमेचा बाकीचा जो भाग आहे त्या दरम्यान सर्व जागेवरती हिंसाचार आणि भारतात त्याचे काही परिणाम होऊ नयेत यासाठी ही बैठक बोलवण्यात आली होती.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.